देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 45. Bhagirathane Ganga Aanali. खरं तर अयोध्येच्या परिसरात कधीही दुष्काळ पडला नव्हता, पण यंदा मात्र कहरच झाला. सलग 3 वर्ष पाऊस न पडल्यानं हाहाकार माजला. शेतीत दाणाही पिकला नाही, प्यायलाही पाणी मिळेनासं झालं. लोक गावं सोडून जायला लागल्यानं राज्यच ओस पडतं की काय अशी भीती निर्माण झाली. बरं, ही स्थिती अयोध्या राज्यातच नव्हे तर पार कुरुपांचाल राज्यापर्यंतच्या सलग मैदानी पट्ट्यात होती. दुष्काळ एवढा भीषण की अरण्यही आता सुकू लागली होती आणि वन्य प्राण्यांनीही आता अरण्य सोडून झुंडीनं स्थलांतर करायला सुरुवात केली होती. राजा सगराला यावर काय मार्ग काढावा हे सुचत नव्हतं. त्यानं आपल्या मंत्र्यांशी खूप विचारविमर्श केला, पण तेही काही उपाय सुचवू शकले नाहीत. राज्यातले मुनी, साधू आणि यतीही आपली आध्यात्मिक शक्ती पुरेपूर वापरूनही एक थेंबही पाऊस पाडू शकले नाहीत. या दुष्काळामुळे ईश्वर कोपला आहे अशी भावना निर्माण झालेली होती. त्याची प्रार्थना करण्यापलीकडे आणि भूक तहान सहन करण्यापलीकडे लोकांच्या हाती काही नव्हतं. पण जनावरं आणि माणसं मरण्याचा वेग काही काळात एवढा वाढला की रस्ते मानवी आणि जनावरांच्या प्रेतांनी भरलेले दिसू लागले. विश्वाचा अंतच जवळ आला असावा असं राजा सगराला वाटू लागलं. तो हवालदिल झाला. नंतरचं एक वर्ष पाऊस पडला खरा, पण शेती करायला कोणी पाहिजे की नाही? गावच्या गावं निर्मनुष्य झालेली. पोट भरायला अन्यत्र गेलेले परत येतील या आशेवर सगर होता, पण पुढच्या वर्षी पुन्हा दुष्काळाचं सत्र सुरू झालं. कपिल मुनीच काही मार्ग दाखवू शकतील असं एका योग्यानं सांगितल्यावर मोठ्या आशेनं सगर आपला पुत्र अंशुमान सहित कपिल मुनींच्या आश्रमाकडे जायला निघाला. मजल दरमजल करत तो एक मासानं हिरवाईनं आणि खळाळत्या नद्यांनी भरलेल्या प्रदेशात पोहोचला. तिथे कपिल मुनींचा आश्रम होता. सगरानं मुनींना नम्रपणे वंदन केलं आणि आपल्या राज्यात आणि जवळच्या सर्व प्रदेशात अवर्षणाचं कसं संकट आलं आहे याचं हृदयद्रावक वर्णन केलं. कपिल मुनींना ही मध्य भारतातील दुरवस्था ऐकून माहीत होती, पण तिची भयावहता एवढी असेल याची त्यांनी कल्पना केली नव्हती. त्यांनी शांतपणे विचार केला आणि म्हणाले, खूप खूप वर्षांपूर्वी हिमालयातून वाहत येणारी एक महानदी मध्य देशातून वाहत होती. लोक तिला आदरानं गंगा म्हणत. या पृथ्वीवर जेव्हा जीवसृष्टीची निर्मिती झाली.
Sample complete. Ready to continue?